नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण नवीन असं गुढीसाठी वस्त्र कसं स्टिच करायचं किंवा कटिंग करायचं हे पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण काठ असणारा एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. काठाच्या ब्लाऊजचं जर तुम्ही गुढी वस्त्र केलं तर खूप सुंदर होणार आहे. जे वस्त्र आहे त्याची उंची आपण 16 इंच ठेवलेली आहे. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा ठेवू शकता. आणि दुसऱ्या बाजूला जी उंची ठेवणार आहोत आपण ती 6 इंच ठेवायची आहे. 16 इंच आणि 6 इंच अशा पद्धतीने आपण उंची घेऊन असं तिरक्यामध्ये कपडा हा कट करून घ्यायचा आहे. जर आपल्या ब्लाऊज पीसला दोन्ही साईडला काट असेल तर एकाच ब्लाऊज पीस पासून आपण दोन छान असे व्यवस्थित असे गुढी वस्त्र तयार करू शकतो. परंतु आता इथे माझ्याकडे जो मी गुढी वस्त्र शिवणार आहे त्यासाठी एकाच साईडला काट असलेला कपडा मी इथे वापरलेला आहे. हे बघा, या पद्धतीने जर तुम्ही अजून एकावरती एक ठेवून दुसऱ्या बाजूला जर काट असेल तर तशा पद्धतीने तुम्ही स्टिच करू शकता. आता पुढे गुढी वस्त्रासाठी आपल्याला या अशा झिगझॅग प्लेट देऊन घ्यायच्या आहेत. इथे पाहू शकता 3-3 इंचाच्या इथे मी प्लेट देऊन घेणार आहे. 3 इंच किंवा 3.5 इंच तुम्ही तुमच्या चॉईसनुसार सुद्धा याच्या प्लेट देऊन घेऊ शकता, परंतु सर्व प्लेट एकसारखे येतील अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं. एकदम सोपी पद्धत आहे. एकदम सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळामध्ये खूप छान असं गुढी वस्त्र तुम्ही इथे स्टिच करून घेऊ शकता. इथे पहा, वरच्या बाजूला जो काठ राहिलेला आहे तो काठ व्यवस्थित असा कसा सेट करता येईल ते आपण पाहून घ्यायचं किंवा तो आतल्या बाजूने फोल्ड सुद्धा केला तरी चालणार आहे. इथे मी एक पिन लावून घेतलेले आहे. आता त्या जो काठ आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून तिथे आपल्याला एक टिप देऊन घेतली तरी सुद्धा चालणार आहे. आता बघा, अशा पद्धतीने मी इथे एक टिप देऊन घेते अगोदर, जेणेकरून ते वरच्या बाजूला येणार नाही. समोरच्या बाजूने जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण इथे कट करून टाकायचा. जर तो आतल्या बाजूने फोल्ड करता आला तरी सुद्धा तो होऊ शकतो, परंतु शक्यतो कट केलं तर व्यवस्थित असं आपल्याला तो बाहेर येणार नाही किंवा त्याचं व्यवस्थित लुक सुद्धा आपल्या गुढी वस्त्राचं दिसणार आहे. आता इथे साईडने तर आपण टिप देऊन घेतले, तर ते पाहू शकता आतल्या बाजूला गेला तर वरच्या बाजूने सुद्धा एक सरळ टिप देऊन घ्यायची. आता याची आपल्याला रुंदी मोजून घ्यायची. आता एकासमोर एक प्लेट आपण घेतलेला आहे तर 5 इंच आपली रुंदी आलेली आहे. तर त्यासाठी अस्तर आणि जो ब्लाऊजचा पीस आहे त्यावरती सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने 4.5 इंच आणि सॉरी 5.5 इंच आणि 9 इंच, 9 इंच आपण रुंदी घेतलेली आहे आणि त्यावरती फक्त अस्तर हे जोडून घेतले. आता वरच्या बाजूने आपल्याला फक्त त्यावरती हा कपडा ठेवायचा, खाली त्याची सरळ बाजू असली पाहिजे अशा पद्धतीने, आणि तो तसंच दुमडवून घ्यायचा उलट्या बाजूने आणि तिथे आपल्याला आपले नॉट लावून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला गुढी वस्त्र हे आपल्या गुढीवरती लावता येईल. वरच्या कॉर्नरला आपल्याला दोन्ही बाजूने पहा अशा पद्धतीने नॉट लावून ठेवायचे आणि पूर्ण टिप आपल्याला देऊन घ्यायची. तिथे थोडंसं जिगजॅग करून घ्यायचं जेणेकरून आपला नॉट हा बांधल्यानंतर सुद्धा बाहेर यायला नको. आणि तो अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचा. आपले नॉट बाहेर आलेले आहेत आणि एकदम सरळ बाजू वरच्या दिशेने आलेला आहे. आता इथे छोटेसे लटकन सुद्धा आपण याला बनवून घ्यायचे जे नॉट आहेत त्याला. बघा इथे किती कमी वेळामध्ये खूप सुंदर अशी शाही मस्तानी अशी गुढीचं वस्त्र आपण तयार केलेलं आहे. एकाच ब्लाऊज पासून दोन वस्त्र आपण इथे स्टिच करू शकतो. तर हे gudivastra तुम्हाला कसं वाटलंय कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि.